Amravati येथील बुधाराम जक्सन तंती, वय वर्ष 41, राहणार कुलकिडी, ही व्यक्ती हरविल्याची फिर्याद सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. बुधाराम जक्सन तंती यांचे इरविन दवाखान्यात उपचार सुरू असताना ते उपचारादरम्यान कुणालाही न सांगता निघून गेले. त्यानंतर शोध घेतला असता ते सापडले नाही. त्यांचा वर्ण निमगोरा, उंची 5 फूट, केस काळे, दाढी मिशी बारीक, अंगात निळ्या रंगाची हाफ बायांची टी शर्ट, काळ्या रंगाचा लोअर घातलेले होते. या वर्णाची व्यक्ती कुणालाही आढळल्यास त्यांनी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात संपर्क साधावा. तसेच पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके यांचा भ्रमणध्वनी क्रमांक 8390151921, पोलीस हेड कॉन्स्टेबल रमेश यांचा भ्रमणध्वनी क्रमांक 9823221021 व police head constable Usha Pande यांचा भ्रमणध्वनी क्रमांक 9923032298 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी केले आहे. The Sting Operation News Bureau Report, Amravati.